नमस्कार मित्रांनो, आता जी उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि दोन चाळीसलाच आम्ही दोघे बसल्यानंतर हे उपोषणात नाही आहेत, पण हे म्हणाले माझ्यासाठी एवढं करताय तर मी बसणारच.
नमस्कार.
तर आता मी त्यांना विनंती करतोय. आता आधी वाजले किती आहेत ते आधी सांगतोय. उपोषणाचा पहिला दिवस आहे, दोन चाळीसला आपण उपोषण सुरू केलं.
सुरुवात.
आता बरोबर संध्याकाळचे चार वाजून वीस मिनटं झाली आहेत. मित्र, हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतोय की ह्यांना तुमच्या माध्यमातून ह्यांना मी सांगतोय की तुम्ही घरी जा. का घरी जा? तो वय ह्यांचं आहे साधारण सत्तर, आणि सत्तर वर्षाचे हे गृहस्थ आमचे राणे हे जर आता ह्या ह्या वयात जर संघर्ष करायला बसले तर आम्हाला हे वाईट वाटतंय आणि लांछनास्पद आहे. का तर आम्ही आहोत ना, आम्ही आहोत ना, मी ब मी आहे ना, आणि आम्ही म्हणण्यापेक्षा मी आहे, मी एकटा समर्थ आहे. आणि आज सांगतो, बाळा राणे लोकांना माहिती आहे पण तुम्हाला माहिती आहे माझ्या पूर्वजांचं नाव मला बाबाजी राणे ठेवलं आहे. हां, आणि आपला हा पितृपक्ष चालू आहे.
हो.
हां, रात्री मी मीटिंग घेणार आहे. सर्व पितर जे आमचे पूर्वज होते, जे देशहितासाठी लढले, काय काय सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी जे जगले त्यावेळी, त्यांच्या काय इच्छा आकांक्षा काय अपूर्ण आहेत त्या मी रात्री त्यांच्याशी चर्चा करणार आहे. इथेच पंचायत समिती कुडाळ इथेच. पण ह्या चर्चेत ह्यांना नको, आता तुम्ही रात्रीचे एकटे राहू नका. हां, आणि सगळ्यात गमतीचा भाग सांगतो. गमतीचा भाग म्हणल्या म्हणण्यापेक्षा चांगलाच आहे भाग तो. पंचायत समितीकडून कोण आला असेल एवढ्या वेळेत, तर एक स्टाफ आला, त्यांनी एक चांगला एक सल्ला दिला. ते सांगतो की इथे बसला आहे पण जरा काळजी घ्या म्हणाले. ते म्हटलं कशाला हो, काय आलं? नाही नाही, इथे दोन दिवसापूर्वी बरीच फुरशी, दिवडं, साप असे फिरत होते. असू देत, आम्हाला जरा बिळात गेलेली फुरशी साप जरा बाहेर काढायची आहेत, त्याच्यामुळे त्या दरम्यान आम्हाला आम्हाला म्हणण्यापेक्षा ते ऐकून जरा मी सावधही झालो आणि म्हटलं ह्यांना नको, उगाच ह्यांचा जीव धो धोक्यात घालूया नको. फक्त ह्यांना तुमच्या माध्यमातून ह्यांच्याकडून एक वचन घेतोय, ते कोणतं की तुमच्यासाठी मी लढतोय, माझ्या जीवाचं बरं वाईट काय झालं तुम्हाला माहिती आहे, मला धमक्या कोणाकोणाच्या येऊन गेल्या आहेत, हां, नावही तुम्हाला माहिती आहेत, पण आपल्याला उघड करायचे नाही आहेत आज ती.
हो, मला मग सगळ्यांना माहीत. नावं पण माहीत.
तर मला एकच सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने यांच्याकडून मी वचन घेतोय, माझं काय मर्डर झाली, खून झाला, तर माझी जी दोन मुलं आहेत त्यांची फक्त यांनी काळजी घ्यायची आहे. ते तुमच्या सगळ्यांच्या समोर मी वदवून घेतोय. बा बाकी या व्यक्तीकडून मला काहीही नको आहे. थांबा.
सांगा.
आता मी बाळा राणेंना पूर्व असं असं करतो की जे तुम्ही माझ्यासाठी लढता हे मा माझ्यासाठी मोठी मोठी हे म्हणजे काय म्हणतात ते प्रशंसनीय बाब आहे. पण मला हा लढा खरं मला पण लढायचा होता, पण प्रॉब्लेम असा झाला की म रविवारी माझ्या वडिलांची तीथ आहे पितृपक्षामध्ये, तर मला जाणं काही करून भागच आहे, कारण मी उद्या निघणार आहे. नाहीतर मी आणखी दोन तीन दिवस राहून बाळा बा बाळा राणेला मी साथ देणार होतो.
नाही नाही, थांबायचं नाही, तुम्ही थांबायचं नाही, तुम्ही जायचं.
आणि मी बाळा राणेला आश्वासन देतो, उद्या तुमचं काय कमी जास्त झालं तर तुमच्या दोन मुलांची जबाबदारी मी घ्यायला समर्थ आहे.
बस एवढंच, बाकी बघतो मग काय ते. रणशिंग फुंकलेलंच आहे आता. आज शांततेत राहतोय, आज पहिलाच दिवस आहे, आज शांतीचा दिवस आहे, आज मनशांती आहे, मन मनशांती घेणार आहे, उद्या शांतीने जगणार आहे आणि परवापासून क्रांती. ओके, माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून पंचायत समितीला एकच विनंती आहे, जे काय झालंय त्याच्यात तुमचा दोष नसून अणाव ग्रामपंचायतचा दोष आहे, त्याच्यामुळे त्यांना पाठीशी घालत राहू नका आणि अणाव ग्रामपंचायतने लाभार्थीला पाठीशी घालू नये. आणि हे उपोषण जे आहे ते उपोषणाचं रूपांतर मला आंदोलना व्यापक आंदोलनामध्ये करायला भाग पाडू नका, एवढीच विनंती.
नमस्कार.
धन्यवाद.